नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण दिवाळीचा सण सेलिब्रेट केला. दिवाळी म्हणजे एक प्रकारे मार्केटिंग कंपन्यांनी माणसांचं दिवाळं काढणं की काय असं या सणांकडे बघून वाटतं आपल्याला. कारण ज्या पद्धतीने हे सण प्रमोट केले जातात, म्हणजे दिवाळी आली की मोती साबण खपायला जावा किंवा दिवाळी आली की तुम्ही अमुक ठिकाणी जाऊन सेलमध्ये खरेदी करायला जावं, इतकं आपल्यावरती ही कुठली तरी एक संस्कृती लादली जाते की काय असं वाटायला लागतं. पण मुळात हे सण म्हणजे काय आहे? हे सण म्हणजे खरंच हे एक धार्मिक प्रचार आहे की त्या पलीकडे जाऊन ह्याचा आपल्या जगण्याशी काय संबंध आहे? तर तो संबंध मला वाटतं आज हळूहळू लोकांना कळत नाही आहे आणि याच्यामुळे लोक ह्या सगळ्या मार्केटिंगच्या कचाट्यात ओढत चालले. म्हणजे लोक इतक्या सीमेपर सीमा गाठलेली आहे लोकांनी की दिवाळीत फटाके फोडणं हे सुद्धा हिंदू धर्मातच लिहिलंय की काय असं लोकांना वाटावं, इतक्यापर्यंत हे फटाके आता आपल्या आयुष्यात घुसत चाललेत. आणि त्याबरोबर येणाऱ्या या सगळ्या गोष्टी, हा चंगळवाद आणि भांडवलशाही, यातून कुठेतरी जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला आपल्या सणांमधलं जीवनशैली काय आहे आणि ही सण म्हणजे नेमक्या कोणत्या प्रकारच्या जीवनशैलीचं सेलिब्रेशन आहे ते आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे. आता कोकण म्हटल्यानंतर सर मला असं दिसतं की दिवाळी म्हणजे आम्ही भात शेतीचं हार्वेस्टिंग असतं, नवीन आम्ही भात घरात घेऊन येतो आणि तीच आमच्यासाठी लक्ष्मी आहे, पिवळं सोनं आहे आमच्यासाठी.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि ते सोनं लुटल्याच्या नंतर मग आम्ही त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ करतो आणि घर एकदम आनंदात सेलिब्रेट करतो. सणांमधला हा साधेपणा, नैसर्गिक जीवनशैली हे आम्ही आजपर्यंत बघत आलोय, जगत आलोय.
हं.
सर मला तुम्ही सांगा की ह्या सणांमधला आपल्या जगण्यातलं जे Ayurveda आहे, कारण तुम्ही आयुर्वेदाचे अभ्यासक आहात, लोकांना थोडं कळू दे की ह्या सणांमध्ये जे आपण फूड कल्चर खातोय, जी आपण मेहनत करतोय, जो क्लायमेट चेंज जो भाग आहे की एका ऋतू बदलामध्ये आपण हे सण सेलिब्रेट करत असतो, तर याचा आपल्या जगण्याशी, आरोग्याशी काय संबंध आहे?
बरं. हं, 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 हं. तसं बघितलं तर वर्षा ऋतू जो असतो, पावसाळी ऋतू असतो, त्यामध्ये पित्त आणि वात वाढलं असतं. म्हणजे शरीरातली उष्णता कोंडून राहिलेली आणि वात म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे जलीय गुणधर्म आहे तो अत्यंत वाढलेला असतो आणि तो ऑक्टोबरला अगदी पिकला जातो.
हा,
त्यावेळी पिकला गेल्यानंतर तो ज्यावेळी शांत होणार आहे, त्यावेळी कफाचं पोषण म्हणजे आपल्या शरीराची कन्स्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटी सुरू होणार असते आणि पित्त आणि वाताचं शमन होणार असतं. अशा काळात बरोबर हे सण येतात.
बरोबर
आता इकडं निसर्गाच्या दृष्टीनं आणि मानवाच्या दृष्टीनं पाहिलं तर पडझड झालेली आहे घरांची वगैरे, ती दुरुस्त करणं म्हणजे दुर्ग बांधणी. त्यानंतर आपल्या गायींना वगैरे परत रिजनरेट करणं म्हणजे वसुबारस.
बरोबर
त्यानंतर आरोग्याची तिथून काळजी सुरू होते धनत्रयोदशी दिवशी.
बरोबर बरोबर
आणि मग तिथं चांगलं फराळ आणि चांगल्या उत्तम पद्धतीचं अन्न खाऊन वर्षभरासाठी परत तुम्ही आरोग्य स्थापन करण्यासाठीचा हा खरं तर मोठा सण आहे. कारण आलेलं धान्य ते आपल्याला मिळालं पाहिजे, आपल्या आरोग्याला मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर पुढच्या लक्ष्मी पूजना दिवशी त्या धान्याला लक्ष्मी रूप देऊन त्याच्या पुढे जाऊन पाडवा येतो, त्यावेळी ते धान्य व्यापारासाठी नव्हे तर आपापल्या नातेवाईकांच्या बार्टर करणे, म्हणजे माझ्या लेकीला द्यायचं आहे, लेकीनंतर मग इतरांना द्यायचं आहे, असं करत करत तिथून तो व्यवहार सुरू होतो.
बरोबर. आणि ती फराळांची देवाणघेवाण सुद्धा हा एक बार्टरचाच प्रकार आहे की तुम्ही काय तुमच्याकडे चांगलं हार्वेस्ट केलं आणि त्याच्यापासून काय छान कुक केलंय, तर ते कम्युनिटीमध्ये एक्सचेंज होणं हा प्रकार वाटतो.
बार्टरचाच प्रकार आहे. हा, करेक्ट. एक्सचेंज होणं.
पण त्याला आज कुठेतरी ह्या भांडवलशाही प्रकारामध्ये बघून आपण लक्ष्मीला पैशाच्या रूपात बघायला लागलो, जी की आपण नेचरच्या फर्टिलिटीच्या स्वरूपात बघायला पाहिजे होतं.
बरोबर. बरोबर.
तर हाही कुठेतरी हे होत आहे.
म्हणजे आजचं हार्वेस्टिंग मॉलमध्ये होतं असं वाटतं,
अगदी अगदी. आणि त्याचं उत्पादन कंपन्यांमध्ये होत आहे.
कंपन्यामध्ये होतं, जसं काही जंगलाचा काही संबंध नाही.
संबंध नसलेली जीवनशैली आपण जगत चाललेलो आहोत.
हा.
सर, मला असं वाटतं की हे जे काय आज आपण बघतोय, एक नॅचरल लाईफ कडे लोकांचा आता एक प्रकारे कल वाढत चाललेला आहे.
कल वाढत चालला.
पण ती कुठेतरी असं वाटायला लागलं की ही नॅचरल लाईफस्टाईल लोकांना चुकीच्या पद्धतीने विकली जाते. तर ती नैसर्गिक जीवनशैली ही जगणं आणि त्यातून मिळालेल्या उत्पन्नातून स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवणं, यावरती तुम्ही काय?
एकदम बरोबर. नैसर्गिक जीवनशैली जगणं एकदम सोपं आहे, कारण सगळ्यात मोठी गिफ्ट जे आपल्याला मिळाले ते आपलं शरीर हे नैसर्गिक आहे, आपलं मन नैसर्गिक आहे, आत्मा नैसर्गिक आहे.
बरोबर.
हजारो वर्षापासून शेकडो पिढ्यातून ते पर्क्युलेट होत आलेलं आहे आणि त्याच्या DNA RNAवर म्हणजे गुणसूत्रावर त्या सवयीचा पगडा आहे. त्यामुळे आपल्याला लगेच जंगलात गेलं, निसर्गात गेलं छान वाटतं.
बरोबर.
तर तिथून सुरुवात, स्वतःपासून सुरुवात करणं, स्वतःला निसर्ग समजणं हीच नैसर्गिक जीवनशैलीची सुरुवात आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय आहे तर इतर प्राण्यांच्या प्रमाणे सूर्योदयाला उठलं पाहिजे, सूर्यास्ताच्या जीवनशैली चा आजचा दिवस प्रोग्राम कंप्लीट केला पाहिजे. आणि व्यायाम आणि हे थेर करण्यापेक्षा दिवसभर जीवनशैलीमध्ये कामामध्ये व्यस्त राहिलं पाहिजे, जेणेकरून हे निसर्ग संवर्धनाचं काम आपोआपच पुढे जाते. तर अशा पद्धतीने.
खूप छान बोललात सर तुम्ही की आधी स्वतःला निसर्ग समजलं पाहिजे.
हा,
हे जेव्हा सुरू होतं ना की मीही निसर्ग आहे आणि मीच निसर्ग आहे आणि मी या इकोसिस्टीमचा भाग आहे, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण निसर्गाला वाचवणं म्हणजे काही वेगळं नाही, निसर्गाला वाचवणं म्हणजे स्वतःच एक लाईफस्टाईल जगणं हे आहे. तर सूर्यवंशी सरांचं पुण्याजवळ फार्म आहे आणि ते तिथे Ayurveda आणि नैसर्गिक शेती आणि याला घेऊन त्यांचं एक मोठं काम आहे. तर सर, काय नक्की काम सुरू आहे आणि आम्ही त्यात कसं व्हॉलेंटिअर करू शकतो?
बेसिकली सगळ्यात महत्त्वाचा एक विषय आला की आम्ही जे अन्न खातोय, जे औषधं वापरतोय आणि खास करून जे औषधं वापरतोय त्याचं वापरण्याचं प्रमाण मागच्या 20-30 वर्षात 1000 पटीत वाढलं. आणि ते जर 1000 पटीत वाढले याचा अर्थ हा सगळा लोड जंगलावर आहे.
बरोबर.
जर आयुर्वेदिक डॉक्टर जंगलात शिरला आणि आयुर्वेदिक फॅक्टरी जंगलात शिरला तर जंगलच राहू शकणार नाही इतकं, कारण त्यांना सगळे वनस्पती हवे, बाकी बायोडायव्हर्सिटी मनुष्याच्या आरोग्याला उपयोगी आहे.
बरोबर. त्याचंही जर कमर्शियलायझेशन झालं तर सगळ्या जंगलातल्या एंडेमिक एंडेंजर्ड स्पेसिस संपून जातील आणि लोक त्याचे कारखाने करायला लागतील.
हा, करायला लागतील. आणि ह्याची जगाच्या दृष्टीनं निसर्गाची काळजी घेणारी काही गव्हर्नमेंट संस्था आहेत, त्यांनी त्या इंडियन डेंजरस स्पेसिस बॅन सुद्धा केलेलं आहे.
ओके.
त्यावेळी आमच्या लक्षात आलं की हळूहळू अक्षरशः गुळवेल सुद्धा बॅन होईल, आवळा बॅन होईल जंगलातला.
बरोबर. बरोबर.
त्यावेळी आपल्याला शेती करणं भाग आहे आणि आपण स्वतः जंगल उभं केल्याशिवाय ते औषध वापरायला आपल्याला अधिकार नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः पिकवलं तर ते खायला जसा अधिकार आहे, तसं स्वतःचं औषध स्वतः वैद्याने ज्यावेळी तयार करेल त्यावेळीच ते वापरावं, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्ही ह्या क्षेत्रात उतरलो आणि पहिल्यांदा जंगल उभं केलं आणि मग उपचार पद्धतीसाठी लोकांना बोलवायला सुरुवात केली.
हां. हं.
आणि 10 वर्ष जंगल उभं करायला लागलं.
हं.
आता आहे ते जंगलात मी सहज विकत घेऊ शकलो असतो.
हं, हं.
शहराच्या जवळ माझा जेवढा खर्च झालाय, मी इथं 10-20 एकराचं 50 एकराचं जंगल विकत घेऊ शकलो असतो. मग इथलं मी जंगल विकत घेणार, मग मी इथलं सगळं डिस्टर्ब करणार, हे योग्य नाही. म्हणून मी शहरात बॅरन लँडवर जंगल कसं उभं करायचं हे एक मॉडेल तयार केलं आणि ते लोकाभिमुख व्यावहारिक झालं तरच लोक ते मान्य करतील म्हणून स्वग्राम नावाची आम्ही संकल्पना उभी केली त्याच्यात.
Very good, very good, great. आपल्या भारतीय जगण्यातच, जीवनशैलीतच Ayurveda सामावलेला आहे. आपण जे अन्न खातो, आपण ज्या गोष्टी वापरतो, अगदी आपण खात असलेल्या काढ्यापासून ते आपण पीत असलेल्या सोलकढीपर्यंत ह्या सगळ्याच गोष्टी ह्या प्युअरली नॅचरल आहेत, ऑर्गॅनिक आहेत, सीझनल आहेत, रिजनल आहेत, इंडिजिनस आणि नेटिव्ह आहेत. आणि तशा पद्धतीच्या इकोसिस्टीम आपल्या आजूबाजूला असणं म्हणजे खऱ्या अर्थानं स्वयंपूर्ण असणं आणि आजच्या काळात म्हणायचं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य असणं. कारण प्रत्येक वेळी तुम्ही मार्केटवरती जर डिपेंडंट असाल तर मेडिकल इंडस्ट्री एक दिवस तुमच्यासाठी तुम्हाला पाठ दुखते, तुम्हाला काय दुखतं म्हणून त्यांचे ज्या गोळ्या देतात आणि त्यातून जो रिलीफ वाटतो हा कायमस्वरूपीचा रिलीफ नाहीये. मेडिकल इंडस्ट्री ह्या जगभरामध्ये जी फोफावते आहे त्यातून ज्या काही कंपन्या आपल्या देशावरती राज्य करायला लागलेल्या आहेत. सर, आज अशी कोकणामध्ये मी बघितलं की आम्ही लहानपणापासून इथे वाढलो, पण इथे एकही मोठं हॉस्पिटल नाहीये, तरी इथे डेथ रेट नव्हता कधी, म्हणजे अशी लोक मरत नव्हती किंवा असे काही दुर्धर आजार नव्हते.
नाहीये. हो हो, नाहीये, नव्हतं.
पण मागच्या काही वर्षांमध्ये जसे आमची Nature Lifestyle आम्ही सोडत चाललेलो आहोत, आता आम्हाला असं वाटायला इकडे हॉस्पिटल पाहिजे, इथे कोणतरी मोठी मेडिकल इंडस्ट्री पाहिजे.
हो हो हो, मोठे
पण आमच्या आजूबाजूला जे जंगल आहे तीच एक मोठं मेडिसिनल फ्लोरा आहे, मेडिसिनल जग आहे, ते कुठेतरी आम्ही हरवत चाललो आणि ते तुम्ही पुण्याच्या जवळ उभं करताय आणि लोकांना या जीवनशैलीकडे वळवताय, जी फक्त पर्यावरणाच्या, फक्त आपल्याच नाही तर पर्यावरणाच्याही आरोग्यासाठी चांगली आहे, कारण यातून आपला कार्बन फुटप्रिंट कमी होईल, आपण आपली नेचरवरची डिपेंडन्सी वाढेल आणि एक प्रकारे आपण आपलं आरोग्य जपता जपता निसर्गाचंही आरोग्य जपू, अशी ही संकल्पना आहे.
मेडिसिनल फ्लोरा. चांगले आहे. हो. हं. हं.
तर तुम्ही तिथेही नक्की व्हिजिट द्या. सर, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. आज सूर्यवंशी सर आमच्या इथे पौली फार्मस्टे म्हणून आहे, तिथे आलेत आणि गेले 2 दिवस आम्ही छान गप्पा मारतोय आणि त्यातून त्यांचे जे इन्साईट आहेत ते कुठेतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा एक संकल्प आहे की भारतभरातील, जगभरातील पर्यावरणावर, जीवनशैलीवरती काम करणाऱ्या माणसाने एकत्र येणं गरजेचं आहे. पुढचा काळ हा खऱ्या अर्थानं ग्रीन रिव्हॉल्युशन आहे.
आहे.
जे आधीचं ग्रीन रिव्हॉल्युशन आहे ते नाही, हे खऱ्या अर्थानं हरित रिव्हॉल्युशन आहे, जे लोकांना निसर्गाकडे घेऊन जाणार आहे आणि त्याची सुरुवात कुठेतरी ते त्यांच्या माध्यमातून करतात.
ते नाही, ते नाही. <chuckles> हां.
खूप खूप शुभेच्छा.
खूप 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 धन्यवाद. आणि मातीत आल्यामुळं आम्हाला जे छान वाटतंय आता, तर बेसिकली मलाही तुमच्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे. तुम्ही शहरातून परत कोकणात आलात आणि जे काही चळवळ सुरू केलेली आहे, त्या चळवळीला तुम्ही खूप संतुलित प्रकारे घेऊन चाललाय, हे समाधानाचं आहे. कारण तिथं जीवनशैलीला ऍड केलेलं आहे.
हो,
जीवनशैली हेच मेडिसिन आहे आणि हेच पर्यटन आहे.
एक्झॅक्टली, बरोबर
तुम्ही जोपर्यंत इथल्या शेतकऱ्यावर, इथल्या लोकांच्याबरोबर मिसळून वागणार नाही, तोपर्यंत तुमचं आरोग्य तर स्थिर नाहीच होणार आहे, पण तुमच्यामध्ये असणारा तुमचा स्वतःचा तो मी जो आहे निसर्गवाला, तुम्ही नैसर्गिक नाही होणार.
बरोबर बरोबर,
त्यामुळं तुम्ही म्हणजे मी एक टोक आहे शहरातला निसर्गाला धरणारं, आणि तुम्ही एकदम मातीशी जोडणारं एक टोक आहे.
हां,
हे टोक ज्यावेळी मध्ये येईल त्यावेळी एक मोठी चळवळ उभी राहील आणि नक्कीच आपण ह्या मनुष्याला विनाशापासून वाचवू शकू.
एक्झॅक्टली.
खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.